नमस्कार, मी महेश धनके, संपादक, लोकहिंद चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे, कृषी मंत्र्यांचं डोकं ठिकाणावर आहे का? आपण बघितलं असेल की गेल्या दोन चार दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतपिकाचं प्रचंड नुकसान होत आहे आणि या नुकसानीचा पंचनामा व्हावा किंवा त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना काहीतरी मिळावं या याची मागणी जोर धरत आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा पंचनामा करण्याचं काम शासकीय पातळीवर जरी सुरू झालं असलं तरी महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा काही ठिकाणी भेटी दिल्याचं आपण बघतो. मात्र भेटी देत असताना त्यांनी ज्या पद्धतीची वक्तव्य शेतकऱ्यांच्या समोर केलेली आहेत त्याच्यामुळं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं डोकं ठिकाणावर आहे काय अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होईल अशी वक्तव्य त्यांनी केलेली आहेत. बालबुद्धीचे कृषी मंत्री आहेत की काय असाही प्रश्न पडेल अशी वक्तव्य त्यांनी केलेली आहेत. खरं म्हणजे या महाराष्ट्राला कृषी मंत्र्यांची एक मोठी अशा पद्धतीची परंपरा आहे. अनेक कृषी मंत्र्यांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी किंवा शेतकऱ्यांना आर्थिक सबळ करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये योजना राबवून आपलं नाव रोशन केल्याचं आपण इतिहासामध्ये की बघितलं असेल. अशा या महाराष्ट्रामध्ये माणिकराव कोकाटेंसारखा कृषी मंत्री होणं म्हणजे खरं म्हणजे महाराष्ट्राचं हे एक दुर्दैव आहे. ज्यांना खरं म्हणजे कृषीमधलंच काही कळत नाही, खरं म्हणजे ते मंत्रिपदाला लायकीचे नाहीत अशा पद्धतीची वक्तव्य सध्या चर्चेला येत आहेत. सुरुवातीला माणिकराव कोकाटे मंत्री झाल्यानंतर त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाल्याचंही प्रकरण आपण बघितलं असेल. त्याच्या अगोदर एक रुपयामध्ये आम्ही कृषी विमा देतो, शेत भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अशा पद्धतीचे वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या बद्दल अपमानकारक वक्तव्य त्यांनी केल्याचं आपल्याला या अगोदर सुद्धा माहिती आहे. आज किंवा काल त्यांनी जी काही वक्तव्य केली आहेत ती वक्तव्य सध्या चर्चेला आलेली आहेत. त्यांनी हे सगळं वक्तव्य करत असताना शेतकरी ज्या पद्धतीनं जे पीक विम्याचे पैसे आले पाहिजेत, त्याच्यानंतर शे कृषी कर्ज माफ झाले पाहिजेत अशा पद्धतीची वारंवार वाट बघत असतो. एकदा की कृषी कर्ज घेतलं की ते कर्ज कसे फिटेल यासाठी पाच पाच सहा सहा वर्ष ते भरायचंच नाही अशा पद्धतीचे शेतकरी करत असल्याचं त्यांनी जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे. त्याचबरोबर जी काही कर्जमाफी झाली की ती कर्जमाफीचा शेतकरी ते पैसे कुठे गुंतवतो अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आणि हे वक्तव्य करत असताना ते शेतीमध्ये न गुंतवता कर्जमाफीचे जे काही पैसे येतात ते आपण लग्न समारंभ, साखरपुडे याच्यामध्ये घालवतो असा एक नवीन शोध कृषी मंत्र्यांनी लावलेला आहे. कदाचित कृषी मंत्री म्हणजे हे शेतकरी आहेत की नाही असा पद्ध अशा पद्धतीचा प्रश्न पडेल.
जी काही कृषी माफी किंवा शेतकऱ्यांना कर्जमाफी होते त्या कर्जमाफीचे जे काही पैसे येतात ते जो कर्ज घेतलेला असेल त्यातून ते शेतकऱ्याच्या अकाउंटला जातात आणि त्यातून वळते करतात. त्याच्यामुळं हा पैसा जो आहे, जो कर्जमाफी झाला तो पैसा काही शेतकऱ्याच्या हातात येत नाही. ही साधी अक्कल जर कृषी मंत्र्याला जर नसेल तर ते कृषी मंत्री झालेच कसे, अशा पद्धतीचा प्रश्न जर शेतकरी विचारत असतील तर तो काही चुकीचा नाही. कारण हे पैसे मुळातच शेतकऱ्याच्या हातात येत नाहीत. शेतकऱ्यांना आधीच कर्ज घेतलेलं असतं आणि ती कर्जाची माफी मिळालेली असते, म्हणजे ते कर्ज फेडण्याची गरज नाही, ते सरकार फेडतं. याचा अर्थ असा नाही की ते पैसे डायरेक्ट सरकार शेतकऱ्याच्या हातात येतात किंवा कृषी कृषी जी काही कर्ज घेतलेले आहे त्या लोकांच्या हातामध्ये येतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं वक्तव्य करताना किमान आपण काय बरळतोय याची सुद्धा जर जाणीव जर शे कृषी मंत्र्याला जर नसेल तर कृषी मंत्री अशा पद्धतीचा कृषी मंत्री होणं हे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणं आहे. आणि अजित पवारांनी अशा व्यक्तीला मंत्री केलं हे खरं म्हणजे अजित पवार यांच्या संदर्भामध्ये ते शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेतात अशा पद्धतीची चर्चा आहे किंवा बोललं जातं. मात्र त्यांचा मंत्री जर अशा पद्धतीनं आणि कृषी मंत्री होणं हे काही साधी गोष्ट नाही. जे काही प्रमुख मंत्रिपद आहेत त्याच्यामध्ये कृषी मंत्री हे प्रमुख पद मानलं जातं आणि असं महत्त्वाचं खातं माणिकराव कोकाटेंच्या नशिबी आल्यानंतर माणिकराव कोकाटेंचं खरं म्हणजे नशीब फळफळेल, ते चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतील, महाराष्ट्रातला शेतकरी सुखावह होईल किंवा शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातील अशा पद्धतीचं बोललं जात होतं. मात्र अलीकडच्या काळापासून म्हणजे जी काही वक्तव्य कृषी मंत्री झाल्यापासून माणिकराव कोकाटे यांची सगळीच वक्तव्य वादग्रस्त ठरत आहेत. त्याच्यामुळे खरं तर कृषी मंत्री म्हणून ते या पदावर राहण्याच्या लायकीचे नाहीत अशा पद्धतीच्या भूमिकेपर्यंत शेतकरी आलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी तशाच पद्धतीचे वक्तव्य केलेले आहेत. मंत्रिपद मिळाल्यापासून त्यांची वक वक्तव्य सातत्याने चर्चेमध्ये आलेले आहेत. काल त्यांनी जे वक्तव्य केलेले आहेत ते मात्र अतिशय निंदनीय आहे, लाजीरवाणं आहे, शेतकऱ्याचा अपमान करणार आहे, शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचे वक्तव्य सातत्यानं हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे करत आहेत. खरं म्हणजे इतकी घाणेरडी वक्तव्य किंवा लांछनास्पद वक्तव्य किंवा शेतकऱ्याचा अपमान करणारी वक्तव्य जर माणिकराव कोकाटे करत असतील तर माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री होण्याच्या लायकीचे नाहीत. अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा. त्यांची जर तुम्हाला काय गरज लागत असेल तर त्यांना इतर मंत्रिपद द्या, परंतु शेतकऱ्यांची म्हणजे शेतकऱ्यांना मदत करायची नाही, उलट त्यांचा अपमान करायची अशी वक्तव्य जर करत असतील तर ते कृषी मंत्री होण्याच्या लायकीचे नाहीत. त्यांचा राजीनामा तातडीने घेण्याची गरज आहे. किंबहुना जर तुम्हाला मंत्री त्यांना मंत्री ठेवायचं असेल तर त्यांचं खातं तरी कमी करा. कृषी मंत्री म्हणून त्यांना याच्या पुढे मिरवू नका, कारण ती एक वेळा माणूस एखादं वक्तव्य करतो तर त्याला चूक असं म्हणतात, परंतु वारंवार तशाच पद्धतीची शेतकऱ्यांना अपमान करणारी जर वक्तव्य करत असतील तर तो गुन्हा ठरतो. आणि माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री म्हणून या महाराष्ट्रातील जे काही शेतकरी वर्ग आहे या शेतकऱ्यांचे गुन्हेगार ठरलेले आहेत. त्याच्यामुळं अधिक शेतकरी आक्रमक होण्याच्या अगोदरच त्यांना कृषी मंत्री म्हणून त्यांना काढून टाकावं, त्यांना वेगळं खातं द्यावं. ते शेतकऱ्यांच्या हिताचे कोणतेच निर्णय घेणार नाहीत. उलट ज्या ज्यावेळी अशा पद्धतीचा शेतकरी अडचणीत येईल त्यावेळी शेतकरी अडचणीत आल्यानंतर शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं कामच कृषी मंत्र्यांच्याकडून होईल, हे सातत्यानं त्यांच्या वक्तव्यावरून दिसतं. त्याच्यामुळं त्यांना तातडीनं कृषी मंत्रीपदापासून दूर सारावं, त्यांना दुसरं मंत्रिपद द्या, याबद्दल आम्हाला काही दुमत नाही. मात्र मंत्रिपदाच्या कृषी मंत्रिपदाच्या लायकीचे ते राहिले नाहीत. सातत्यानं वारंवार त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करून शेतकऱ्यांची अपमान केलेला आहे. एका बाजूला आम्ही महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश आहे, भारत कृषीप्रधान देश आहे, महाराष्ट्रामध्ये कृषी मोठ्या प्रमाणामध्ये राबवली जाते, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्या घ्यावे अशा पद्धतीचं एका बाजूला तुम्ही ज्यावेळी निवडणूक येतात त्यावेळी अजेंड्यामध्ये किंवा तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये तसं म्हटलं जातं, मात्र प्रत्यक्ष कृती मात्र वेगळ्याच पद्धतीची आहे. या सरकारनं सुद्धा जे काही वचननामा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्यावेळी सुद्धा शेतकऱ्यांचा सातबारा को कोरा करू, अगदी अजित पवार सुद्धा जाहीर भाषणामध्ये म्हणालेले आहेत की प येत्या सहा महिन्यामध्ये म्हणजे सरकार आल्यानंतर सहा महिन्यामध्ये जर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला नाही तर आम्ही माईचा लाल नाही अशा पद्धतीची जाहीर अगदी छाती ठोक अशा पद्धतीचे वक्तव्य केल्यानंतर सुद्धा नुकताच जे काही अर्थसंकल्प अधिवेशन संपलं त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची घोषणा झालेली नाही. त्याच्यामुळे हे सरकार मुळातच संपूर्ण सरकार हे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणारं सरकार आहे आणि त्याच्यामध्ये परिसीमा गाठलेली आहे ती कृषी मंत्र्यांनी. असे कृषी मंत्र्यांनी असं सरकारांकडून खरं म्हणजे काय अपेक्षा करावी हाही शेतकऱ्यांच्या समोर पडलेला प्रश्न आहे. मात्र शेतकऱ्यांची मतं मात्र तुम्हाला हवी आहेत आणि शेतकरी आत्महत्याग्रस्त झालेले, आत्महत्या करतोय, शेतकरी कर्जबाजारी झालेले आहे, अशा अवस्थेमध्ये त्यांचं सात्वन करण्याच्या ऐवजी त्यांचा अपमान करणारे वक्तव्य जर कृषी मंत्री करणार असतील तर माणिकराव कोकाटे यांचं डोकं ठिकाणावर आहे का अशा पद्धतीचं म्हणण्याची वेळ आलेली आहे. माणिकराव कोकाटे यांना जी काही वक्तव्य त्या संदर्भामध्ये समज कदाचित मंत्र्यांनी दिली असतील, पण त्या समजण्याच्या पलीकडे माणिकराव कोकाटे यांची बुद्धी दिसते. ते बालबुद्धीचे मंत्री आहेत अशा पद्धतीची वक्तव्य सध्या सर्वसामान्य शेतकरी करतो ते काही चुकीचे नाही. त्याच्यामुळे अशा बालबुद्धी मंत्र्याची कृषी मंत्री म्हणून आपल्याला गरज नाही. त्यांनी बाजूला व्हावं, सरकारनं त्यांना बाजूला करावं. जर त्यांना बाजूला करणं शक्य नसेल राजकीय दृष्टिकोनातून तर त्यांना कृषी मंत्री म्हणून तरी त्यांना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मिरू देऊ नये. त्यांना इतर खातं द्यावं, कोणतंही खातं द्या, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही. पण शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम, शेतकऱ्यांचा अपमान करण्याचं काम आणि शेतकऱ्याला अवमानजनक वक्तव्य करण्याचं काम करणारा माणिकराव कोकाटे हे आगामी काळामध्ये कृषी मंत्री नहोत नकोत. ही महाराष्ट्राची भूमिका किंवा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची भूमिका चुकीची नाही असं या ठिकाणी म्हणायला हरकत नाही.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.